आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये वर्षा बंगल्यावर एक सभा आयोजित केली होती. या सभेचा विषय होता हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहबजी 350वी शहीदी तथा गुरु गोविंद सिंगजी 350वी गुरुता गद्दी कार्यक्रम असा या कार्यक्रमाचा विषय आहे. आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये किंवा वर्षा बंगल्यावर सगळे शीख सिकलीकरी बंजारा समाजाचे संत आणि महंत व राज्याचे माननीय मुख्य सचिव व माननीय सर्व प्रिन्सिपल सेक्रेटरी हे सगळे या नियोजन समितीला उपस्थित होते. नोव्हेंबर महिन्यामध्ये माननीय गुरु तेग बहादूरजींचं 350वी शहीदी समारोह हे आम्ही चार समाज मिळून म्हणजे शीख, सकलकरी, बंजारा, लबाना हे चार समाज मिळून साजरी करणार आहोत. याकरिता नोव्हेंबरमध्ये माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना, नागपूरला UPचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजींचा आणि मुंबईला जे कार्यक्रम होणार आहे देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांना निमंत्रणसुद्धा राष्ट्रीय धर्मजागरण समिती तथा सर्व शीख सकलकरी बंजारा समाजाच्या संत आणि महंतांतर्फे निमंत्रण गेलेलं आहे. या समाजामध्ये एक नवचैतन्य निर्माण व्हावं, समाजाचे गुरु तेग बहादूर सिंगजीचे विचार हे समाजासमोर यावं याकरिता हा आयोजन करण्यात आलेला आहे. त्याकरिता आज शासकीय एक सभा माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आयोजित करण्यात आली होती. आणि मला आनंदाने सांगावं वाटते की संत नामदेव महाराज जसं प्रबोधनासाठी पंजाबला गेला होते, तसेच आपले आदरणीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री या कार्यक्रमामध्ये विशेष लक्ष घालून अजून त्यांच्या माध्यमातून ते प्रबोधन करणार आहे. हे आपल्या महाराष्ट्रासाठी गौरवाची बाब आहे.
आणि हे शीख समाज आणि बंजारी समाज, बंजारा समाज हे पहिल्यांदाच अशा पद्धतीचा कार्यक्रम करताय का, किंवा का तुम्हाला अशी याची गरज वाटली?
निश्चितच हा पहिल्यांदाच या अशा पद्धतीचा कार्यक्रम शीख सकलकरी बंजारा लंबाना समाज करीत आहे. या मागचा इतिहास असा आहे की गुरु तेग बहादूर सिंगजीचं जेव्हा 350 वर्षापूर्वी औरंगजेबाने त्यांची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर एक आदेश जारी केला की यांची जर कुणी अंत्यसंस्कार जर केले तर संपूर्ण कुटुंबाला आम्ही जीवानिशी मारून टाकू. त्यावेळी आमच्या बंजारा समाजाचे माननीय स्वर्गीय तेव्हाचे लखीशा बंजारा यांनी त्यांना त्यांची डेड बॉडी घेऊन आले, आपल्या घरामध्ये ठेवली. अंत्यसंस्कार म्हणजे पूर्ण घराला आग लावून अंत्यसंस्कार केला आणि त्यांच्यासोबत ते जळून गेले. म्हणून बंजारा समाज आणि शीख समाजाचा एक आगळा वेगळा एक नातं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की बंजारा समाजसुद्धा नांदेडला दर्शनाला जातो. नांदेडचे पुष्कळचे शीख समाजाचे लोक पोहरादेवीला सुद्धा दर्शनाला येतो. म्हणून शीख शिकलीकरी बंजारा लबानाचा संयुक्त कार्यक्रम हा होणार आहे.
अच्छा, आणि आत्ता तुम्हाला महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्याकडनं तुमची काय अपेक्षा आहे या कार्यक्रमाच्या संदर्भात?
या कार्यक्रमाच्या नियोजनासाठीच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आज बैठक आयोजित केली होती आणि निश्चितच माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सकारात्मक निर्णय घेऊन ह्या कार्यक्रमासाठी शासकीय समितीसुद्धा घोषित करणार आहे आणि शासकीय अधिकारीसुद्धा त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.